अजितदादा बुके देत होते तुम्हाला अशा पद्धतीने घेतला नाही तो व्हिडिओ व्हायरल होता अरे घेतला तर घेतला तर अरे अरे, अरे अजितदादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजितदादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा सुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा आभारी आहे आणि मी येवला मतदारसंघातील येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार, मतदार, मतदार बांधवांचा भगणींचा

तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित अजितदादागड हा का सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत तुम्हाला मंत्रीपद मिळाल्यानंतर मंत्री हे बा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खात देणं आणखीन काय जबाबदारी देणं ही सर्वस्वी

ह्या जरांगेने एवढा मोठ्या चुका नवे खिळे केलेले आहेत की त्याने संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु या याच्या या कर्तृत्वामुळे या, या जरांगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे

बताइए हिंदी में क्या हो गया बताइए तो आपने शपथ ली है क्या प्रायोरिटी रहेगी आपकी शपथ अरे शपथ ली है देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारियाँ देना ये पूर्णतः मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उपमुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे वो हमको मंजूर है इस तरह से भी देखा जा रहा है कि धनंजय मुंडे को जब निकाला गया मंत्री पद से उसके बाद फिर आपको लिया गया है कहीं ना कहीं उस नजरिए से भी ये देखा जा रहा तो उसको क्या है समाज को महाराष्ट्र के न्याय मिला ऐसी लोगों की भावना क्या देखिए मैं ओबीसी समाज का पिछड़ों का काम ओबीसी और ये जो विजय जो है इसका जो काम जो है मैं आज नहीं मैं पैंतीस साल से करता हूं मैं कहा भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि का सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैंतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलीला मैदान से लेकर पटना बिटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियां हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति गणना की जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था बाटिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहाँ हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े मंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल शंकरन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब यह सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज बी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोलिए इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और एक हमारी

ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतोय ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की कि तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हणायचो मन, पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं जा। म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही कमिशनर कडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत उरली नाही ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहेच पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षकली त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सगळी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल काही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे अब भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागाव